जय भीम, जय भीम,
संविधान बचाव.
अमित शहाला अटक झालीच पाहिजे. अमित शहाला अटक झालीच पाहिजे. गुन्हेगार प्रवृत्तीच्या अमित शहाला अटक झालीच पाहिजे. पोलीस प्रशासनाने अमित शहावर गुन्हा दाखल केलाच पाहिजे. अमित शहा नालायक, अमित शहा ऐक थू, अमित शहा ऐक थू, अमित शहा नालायक, अमित शहा बेशरम, अमित शहा बेहया, अमित शहा बेशरम, अमित शहा बेशरम, अमित शहा नालायक, अमित शहा ऐक थू.
ऑफिसला निवेदन द्यायचं आहे, सर्वांनी यायचं आहे, सर्वांनी तिथं उपस्थित निवेदन द्यायचं आहे.
सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
चला.
एक मिनिट.
संविधान
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, असं एक मिनिट. यांनी म्हणले ना तेव्हा बोला. एक मिनिट.
सोला सोलापूर.
थांबा थांबा थांबा. हां, देखो आहे.
संविधान संवर्धन समिती.
रोल. आज या ठिकाणी संविधान संवर्धन दिना समिती निमित्त भव्य आक्रोश निदर्शने या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या आक्रोश निदर्शनाची महत्त्वाची मागणी म्हणजे संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात जे अपशब्द वापरलेला आहे त्याच्या संदर्भात परभणी येथील डॉ जिल्हाधिकारी कार्यालय येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या बाजूला संविधान संविधानाचा जी प्रतिकृती होती त्याची मोडतोड केली आणि त्या आरोपीला धरल्यानंतर सांगण्यात आलं की ते माथेफिरू आहेत. परंतु प्रत्येक वेळेला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची डॉक्टर आंबेडकरांच्या राजगृहावरती ज्या ज्या वेळेस हल्ला होतो त्या त्या वेळेस जो आरोपी सापडतो त्याला यांनी माथेफिरू म्हणून समजलं जात आहे. परंतु प्रत्येक वेळेस त्या माथेफिरूला दुसऱ्याचे का पुतळे दिसत नाहीत का? तरी परभणी येथील भीमसैनिकांनी जे आंदोलन केलेलं होतं, जी शासनाचा निषेध केलेला होता, त्या शासनाचा निषेध करत करत असताना पोलिसा प्रशासनाचा बळाचा वापर करून त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि त्याच्यातच त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. आणि त्या ठिकाणी वा दलित पॅन्थरच्या पूर्वीच्या काळापासून वाकोडे नावाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ही परिस्थिती बघवली नाही म्हणून त्याला अटॅक आला. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख या सरपंचाचा क्रूर हत्या क्रूराप्रमाणे हत्या केली. त्याचा एक त्या प्रकारचा सुद्धा या आम्ही संघटनेनं निषेध केलेला आहे या समितीनं. तरी हे जे खुनाचं ते ही चालू आहे, मालिका सुरू आहे. जवळ जवळ गावामध्ये सुद्धा सरपंचावरती दोन तीन दिवसाखाली जे हल्ला झालेला आहे त्याचा सूत्रधार म्हणजे कसा ते पवन चक्क्याचं जे चालू आहे त्याच्यातून हे खुनीचं षडयंत्र चालू आहे. या अशा पद्धतीनं आम्ही भव्य आक्रोश संविधान समितीच्या वतीनं आम्ही भव्य आक्रोश निदर्शने या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून आमची मागणी आहे की अमित शहावरती गु गुन्हे दाखल करण्यात यावे आणि अमित शहाचा राजीनामा घ्यावा, एवढेच आमच्या समितीच्या वतीनं आज या ठिकाणी मागणी करतो. या ठिकाणी थांबतो.
वन टू ले रे. बस.
आज सोलापूर आज सोलापुरामध्ये संवर्धन संविधान संवर्धन समितीमार्फत जो आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे, याचा मुख्य उद्देश आहे की भारताचे गृहमंत्री श्री अमित शहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख केलेला आहे आणि एवढंच नाव जर तुम्ही भगवंताचं घेचाल तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल असं म्हणता, तर आम्हाला या स्वर्गाची काही गरज नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षामुळं आणि त्यांच्या लिखाणामुळं, त्यांच्या विचारधारेमुळं हा भारत देशच स्वर्ग बनू शकतो किंवा स्वर्गापेक्षा सुंदर बनू शकतो. इतकी ताकद ह्या बाबासाहेबांच्या विचारधारेमध्ये आहे. त्यांची अशी इच्छा आहे की बाबासाहेबांना सोडून देवदेव करत बसावं इथल्या दलित शोषित लोकांनी, पण हे कदापि शक्य नाही आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे वळणार नाही. जो कोणी आमचा मुक्तिदाता बाबासाहेब आंबेडकर आहे यांची विचारधारा दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे आणि यांच्या विचारधारेमुळे आमच्यामध्ये माणुसकी पण निर्माण होणार आहे. या देशातल्या मनुवादी व्यवस्थेने आमच्यामध्ये जनावराचं जीवन दिलेलं होतं. या जनावराच्या जीवनामधून आम्हाला मुक्तिता मिळालेली आहे ना आज आम्ही चांगलं जीवन जगत आहे, हे त्यांना वाईट वाटत आहे. असं जीवन जगत असताना यांना वाईट वाटत आहे, म्हणून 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 अमित शहानं माघार घ्यावी, भारताची माफी मागावी आणि स्वतःहून या मोठ्या पदा गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मी विनंती करतो आहोत.
एकदम
देशभर अमित शहाच्या विरोधामध्ये वेगवेगळे समाज निदर्शने करून कारवाईची मागणी करत आहेत, परंतु सोलापूर शहरातील आजच्या या निदर्शनाचं वेगळेपण असं आहे की सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन कृती समिती गठीत करून करून फक्त मराठ्यांनी मराठ्यांसाठी, मुसलमानांनी मुसलमानांसाठी, दलितांनी दलितांसाठी एकत्र न येता सर्व समाजांनी कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार झाला तर एकत्र येऊन त्याचा प्र प्रखरपणे विरोध केला पाहिजे अशी भूमिका व्यक्त करून आज या आंदोलनामध्ये सर्व जाती धर्मांनी एकत्र येऊन अमित शहाला अटक झाली पाहिजे, अमित शहावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. आणि यापुढं फक्त जाती जातीमध्ये विभागलं न जाता बहुजन समाज म्हणून सर्वांनी एकत्र येण्याचा संकल्प या ठिकाणी घेतलेला आहे आणि सर्वजण बहुजन समाज म्हणून एकत्र येऊन या मनुवादी सरकारवरती प्रहार केल्याशिवाय राहणार नाहीत अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
गाडी आहे.
हाँ, भैया, आवाज आ रहा है ना?